मी सौ रजिता रवींद्र चव्हाण, बोरिवली, मुंबई. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार चोवीस. माझ्या कथेचे नाव आहे Runanubandh. रत्नागिरी जिल्ह्यातील जांभरुण हे निसर्ग सौंदर्याने नटलेलं लहानसं गाव. या गावातच अगदी लहानशा पडीक घरात राहत असे एक कुटुंब, अतिशय गरीब. फाटक्या झोळीचा सखाराम आणि लंकेची पार्वती सखूबाई. पण गरीब असूनही खूप आनंदी समाधानी आहेत बरं का दोघेही. कारण कारण एक छोटंसं गुटगुटीत बाळ आहे त्यांना. बाळ हाच त्यांचा स्वर्गीय आनंद आहे. पिठलं भाकरी खाऊन तृप्त असत. सखाराम एका शेतमालकाकडे काम करी. रोज शेतमालक सांगेल ते काम करून रोजंदारीवर मिळणाऱ्या रोजच्या तुटपुंज्या पैशांवर त्यांचा उदरनिर्वाह चाले. ए कारभारीन, कुठं ध्यान आहे तुझं? तो बघ रांगत रांगत कुठं चाललंया. अहो काय करावं ह्या पोराला, लई चपळ हाय बघा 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 कसा मोहरत जातोया आणि मागं वळून शान बघतोया आम्हासनी. दोघेही हसू लागतात. अशा प्रकारे त्यांच्या सदानंद बाळाच्या सौख्यात धनवान नसूनही श्रीमंतीची धाक होती. दिवसांमागून दिवस सरत होते. सदाच्या हसमुख चेहऱ्याने आणि कृष्ण लीलेने दोघेही काट्याकुट्यातून चालताना होणारे दुःख झेलून फुलांच्या पायघड्यांवरून चालतानाचे सुख उपभोगीत होते. यालाच म्हणतात जीवन संग्राम. बघता बघता सदाने शाळेच्या उंबरठ्यावर पहिले पाऊल ठेवले. पाठीवर गमभन गिरवताना पाहून सदाची माय म्हणाली, आपला सदा शिकून शान लई मोठा अफसर होईल बघा धनी. मायची बोली हीच आकाशवाणीची गर्जना झाली म्हणायची. सदा प्राथमिक शिक्षण घेऊन मोठ्या जिद्दीने पायपीट करीत शेजारच्या गावात माध्यमिक शिक्षण घेऊ लागला. सदा मेहनतीने अभ्यास करी. हुशार पण गरीब मुलगा म्हणून त्यास शिष्यवृत्ती मिळू लागली. दहावीत ब्याण्णव टक्के गुण मिळवून सदाने शाळेचे, शिक्षकांचे, आईवडिलांचे नाव उज्ज्वल केले. मुख्याध्यापकांच्या शिफारशीनुसार सदानंदच्या गरिबीचा आढावा घेत आणि त्याची हुशारी पाहून सरकारने त्याचे कॉलेजचे शिक्षण विनामूल्य केले. शिवाजीनगरचे वैभव असलेले महात्मा फुले कृषी विद्यापीठात प्रवेश घेतला. कृषी विद्यापीठातच का?
कारण सदानंदला समज आल्यापासून आपला बाबा दुसऱ्यांच्या शेतात राबतोय याचे त्याला खूप वाईट वाटत होते. म्हणूनच विद्यापीठातून पदवीधर होऊन चांगल्या हुद्द्यावर नोकरी करून स्वतःच्याच मालकीची काही एकर जमीन खरेदी करून स्वतःच्याच मालकीच्या शेतात कष्ट करून हिरवेगार शेत बहरलेले पाहण्याचे स्वप्न होते सदाचे. आई वडिलांना आराम व सुखी जीवन देण्याची त्याची महत्त्वाकांक्षा होती. म्हणतात ना, प्रयत्नांते परमेश्वर. सदानंद रात्रंदिवस अभ्यास करीत होता. मेहनत का फल मीठा होता है. सदानंद पदवीधर झाला. त्याच्या जीवनाचे सार्थक झाले. सदाची हुशारी पाहून एका मोठ्या कंपनीत मोठ्या हुद्द्यावर नोकरी मिळाली. थोडीफार पुंजी जमा झाल्यावर बाबाला म्हणाला, बाबा आता तू नाही राबायचं दुसऱ्याच्या शेतात, खूप राबलास रे. आणि आई तू पण आता नाही रांधायचं. आई बाप दोघेही कौतुकाने सदाकडे पाहू लागले. सदाने प्रथम राहतं पडीक घर सुधरवलं. काही एकर जमीन खरेदी केली. ट्रॅक्टर, शेतीची काही अवजारे खरेदी केली. विहीर खणली. देवाच्या कृपेनं विहिरीला मुबलक पाणी लागले आणि बघता बघता स्वतःच्याच जमिनीत हिरवीगार पिके डोलू लागली. सखू लटक्या रागाने बोलली, ए पोरा सदा, मी नाही आता भाकरी थापायची, बायकोला आण त्या भाकरी थापायला. सदा थोडासा लाजला, पण पटकन बोलला, वय आणतो की उद्याच. आ काय बोलतोयास? सखाराम सखूने तोंडाचा आ वासला. अगं आये घाबरू न ग, लगीन नाही केलं या म्या, पण पोरगी बघितली या, लई गुणी हाय बघ. असं व्हय लबाडा, आमासने पण दाखवशान तुझी गुणी पोरगी. तिघेही हसतात. काही दिवसातच सदानंदचे चार हात झाले आणि फाटक्या झोळीतला सखाराम शेरवानीत तर लंकेची पार्वती सखू अलंकाराने नटून भरजरी नऊवारी साडीत गृहलक्ष्मी सजली. आई बापाचे ऋण कधीच फिटले जात नाहीत, पण त्यांच्या कष्टांची जाणीव ठेवून त्यांना सुखी समाधानी ठेवू शकतो. Runanubandh नातं एकत्र घरकुल तरी टिकवू शकतो. हा आदर्श सदानंदने तरुण पिढीला दिला असे म्हणावयास हरकत नाही. त्याच्यासारखीच सर्वांनी आईवडिलांचे ऋण फेडले तर घरोघरी आनंदी आनंदच. धन्यवाद.